चला आज ना आपण कोबी वड्यांची भाजी पाहूया. तर कोबी चिरून घ्यायचं आहे, त्यात तांदळाचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ, जिरं, मीठ, मिरची हे कालवायचं आहे आणि त्याचे असे वडे तळून घ्यायचे आहे. जास्त काही सामग्री टाकायची नाही आहे, कारण आपल्याला ते हे वडे आपल्याला ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहे, त्याच्यामुळे यात जास्त मसाला आपण टाकायचा नाही आहे. आता आपले वडे हे असे छान कुरकुरीत तळून झालेले आहेत. घरात काही भाजी नसेल तर असं वेगळं काहीतरी करण्यासाठी किंवा कोबी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तरी ही भाजी छान उपयोगी पडते. आता कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्यात मोहरी टाकली आहे आणि कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो, आलं ही सगळं भाजून त्याची एक मसाला पेस्ट तयार केली आहे. जर टोमॅटो नसेल तर त्याऐवजी टोमॅटो केचप जरी टाकला सॉस तरी चालेल. तर हा जो मसाला आहे हा सुका मसाला वरून टाकायचा आहे. यात मी घेतलेले आहे लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि थोडंसं हिंग. हे सर्व आपल्याला त्या मसाल्यात टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे. आता पहा आपल्या या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार त्याच्यात मीठ आणि साखर टाकायची आहे. आता जर आपल्याला वाटलं की हा मसाला थोडा पातळ वाटतो आहे रस्सा, तर त्यात आपण मी काही वडे सुद्धा कुस्करून टाकलेले आहेत, जेणेकरून की रे आपली ही ग्रेव्ही जी आहे ती दाटसर होईल. वरून मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि हे वडे टाकले आहेत कुस्करून. याच्यामुळे होणार काय, आपली ग्रेव्ही थोडी दाट होईल आणि छानपैकी उकळी येऊ द्यायची. जसं आपण बाहेर व्हेज मराठा वगैरे खातो तशीच ही recipe लागते. आता चांगली उकळी आलेली आहे आणि त्यात हे वडे सोडलेले आहेत. हे वडे सोडले की थोडा वेळ अजून उकळी येऊ द्यायची. जास्त हे वडे लगेच शिजतात, कारण हे आत आपण चण्याचं डाळीच्या पिठाबरोबर तांदळाचं पीठ सुद्धा घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे हे वडे लवकर रस्स्यामध्ये मुरतात. आता आपला हा रस्सा ग्रेव्ही ही छान तयार झालेली आहे आणि मटणासारखीच ही लागते बरं का ही भाजी. पहा छान अशी भाजी झालेली आहे. कोबी वडे जसे असतात तसेच हे कोबी वडे आपण म्हणू शकतो. तुम्ही सुद्धा करून पहा, छान आहे. Thank you.